Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव जागेच्या वादामुळे छाया लाड यांचे घरकुल रखडले, प्रशासनाच्या मध्यस्थीने आमरण उपोषणास स्थगिती. धामोरी तालुका कोपरगाव येथील श्रीमती छाया रामनाथ लाड यांनी घरकुलासाठी अनेक दिवसांपासून प्रयत्न सुरू ठेवले असतानाही जागेच्या वादामुळे त्यांचे घरकुल रखडले आहे. या अन्यायाविरोधात छाया लाड यांनी ग्रामपंचायतीकडे आमरण उपोषणाचे पत्र दिल्यानंतर परिस्थितीने वेगळे वळण घेतले. उपोषणाच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय अधिकारी बीबी वाघमोडे व ग्रामसेवक भाऊसाहेब बागले यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन संविधानिक मार्गाने प्रकरणाचे निराकरण करण्याचा प्रयत्न केला. जागा सिटी सर्व्हेमध्ये येत असल्याने तसेच या जागेवर बाबूराव कारभारी दरेकर यांची देखील दावा केल्यामुळे परिस्थिती गुंतागुंतीची झाली आहे. प्रशासनाने यामध्ये हस्तक्षेप करत दोघांनाही सिटी सर्व्हे विभागामार्फत मोजणी करून घेण्याचे निर्देश दिले. यासाठी संबंधित अधिकाऱ्यांमार्फत बीडीओ, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर यांना पत्र देण्यात येणार असून मोजणीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. या प्रकरणात छाया लाड यांना न्याय मिळावा यासाठी ग्रामसेवक, प्रशासकीय अधिकारी सकारात्मक भूमिका घेत असून त्यांना योग्य तो न्याय मिळवून देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मुन्ना शेख, कोपरगाव.
छाया रामनाथ लाड हे आज घरकुल बांधकामासाठी जागेबद्दल त्यांची दरेकर यांनी तक्रार केली होती. ते ते जागा घरकुल बांधकामासाठी जागा त्यांची वडिलांच्या नावाने आहे. त्या जागेवर त्यांनी घरकुल बांधकाम ग्रामपंचायत काही हरकत नव्हती, परंतु दरेकर यांनी घरकुल बांधकाम करण्यास अडचण आणल्यामुळे ते उपोषणाला बसले. त्यांना आम्ही समजून सांगितलं, दोघांनी जागा मोजून घ्याव्यात. दोन्ही दोघांची जागा मोजून मोजणी झाल्यावर त्यांचे घरकुल बांधकाम करण्यास काही अडचण नाही, ग्रामपंचायत काहीच अडचण आणणार नाही, एवढं बोलतो.
म्हणजे यामध्ये ग्रामपंचायतचा कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप नव्हता.
अजिबात नव्हता.
त्यांचे जे परस्पर जे शेजारचे आहेत त्यांचा आणि त्यांचा वाद असल्यामुळे.
ते त्यांचा वाद असल्यामुळे हे हा उपोषणाला आज बसल्या होत्या.
धामोरी येथे श्रीमती छाया रामनाथ लाड यांचं घरकुल मंजूर होऊन शेजारच्यांनी हरकत घेतल्यामुळं ते घरकुल बंद करण्यात आलेलं होतं. परंतु आज आम्ही मी विस्तार अधिकारी पंचायत तथा प्रशासक व ग्रामपंचायत अधिकारी श्री बागले भाऊसाहेब यांनी आम्ही त्यांच्या जागेच्या ठिकाणी तिथं भेट दिली, समोरचे तक्रारदार बोलून घेतले आणि मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. तर त्या ठिकाणी सर्वानुमते असं ठरलं का या गावाला सिटी सर्वे लागू आहे, तर सिटी सर्वेकडं मोज मोजणी करून घेऊन ह्या छाया लाडताई आहेत यांनीसुद्धा त्यांची मोजणी करून घ्यायची आणि समोरचे जे दरेकर आहेत त्यांनीसुद्धा त्यांची सिटी सर्वेची मोजणी करून घेऊन हद्द खुणा निश्चित करून ज्यांनी त्यांनी ज्याची त्याची जागा ॲक्वायर करून मग त्यांचा त्या ठिकाणी जागेचा वाद त्यांचा मिटवला जाईल. मोजणी झाल्यानंतर ज्याची त्याची जागा निश्चित होईल. त्यामुळं आज आम्ही ताईंना विनंती केली का तुम्ही मोजणी करून घ्या आणि आम्ही उपाधीक्षक साहेब भूमी अभिलेख यांनासुद्धा बी डी ओ साहेबांच्या सहीचं पत्र देतो का त्यांनी त्या थोड्या निराधार आहेत, त्यांच्या पाठीमागं कोणी नाही, तर त्यांची मोजणी लवकरात लवकर करून द्यावी. या दृष्टीने आम्ही बी डी ओ साहेबांच्या सहीचं एक पत्र त्यांना देऊ आणि या ठिकाणी त्यांनी उपोषण थांबवावे असं मी त्यांना.